गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे, खास करून अंगणवाडी सेविका ज्या महिला आहेत, ज्या प्रिपरेशन चालू आहे ज्यांची किंवा ज्या उत्सुकतेने वाट बघतायत, प्रतीक्षा करत आहेत डिपार्टमेंटल एक्झाम अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण जाहिरात कधी येणार आहे, या परीक्षेकरिता पात्रता काय राहणार आहे, वेतन किती असणार आहे, अभ्यासक्रम, वयोमर्यादा या संपूर्ण बाबीविषयी मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. त्याकरिता ज्या भगिनी बघतायत व्हिडिओ त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण कारण तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपल्याला जी माहिती मिळालेली आहे, ज्या संघटना आहेत विविध अंगणवाडीच्या, त्यांच्या मार्फत ही माहिती मिळालेली आहे, त्यांचा अहवाल प्राप्त होत आहे जाहिराती संदर्भात, तर तुम्हाला ही माहिती दिली जाणार आहे. नेमकी कधी जाहिरात कधीपर्यंत येणार आहे अंदाजित ते सांगितलं जाणार आहे. जे कोर्टाचा निकाल आलेला आहे त्यानुसार तुमची पात्रता काय चेंज झालेली आहे, वयोमर्यादा काय चेंज झालेली आहे ते पण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी याची रेग्युलर आणि स्पेशल मेंटरशिप बॅचेस स्टार्ट झालेले आहेत सात जुलै दोन हजार पंचवीस पासून. आणि सध्या गुरुपौर्णिमेनिमित्त आज शेवटचा दिवस आहे, ऑफर आहे, पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. आयसीडीएस पोषण अभियानासहित सर्व विषय मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके, सामान्य ज्ञान हे सर्व तुम्हाला चांगल्या प्रकारे बेसिक पासून शिकवले जाणार आहे. सिलेबस तुमचा कंप्लीट करून दिला जाणार आहे. त्यासोबतच जे पर्सनल गायडन्सची बॅच आहे यामध्ये दर पंधरा दिवसांनी झूम मीटिंग, तुम्हाला सर्व नोट्स अंगणवाडी करिता ज्या आहेत आयसीडीएसच्या फ्री मोफत तुम्हाला घरपोच दिले जाणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असणार आहेत, तुमचे एमसीक्यू टॉपिक वाईज पीवायक्यू घेतले जाणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, पर्सनल गायडन्स नेमकं काय करायचं आहे, अभ्यास कसा करायचा आहे, तुमचे पेपर वगैरे सर्व आपण या ठिकाणी अकॅडमीमध्ये घेणार आहोत. तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि मार्क आपल्या आता दोन एकशे दोन पदामध्ये जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर महिला अकॅडमीच्या लागलेल्या आहेत. तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे. अंतिम निवड यादी जाहीर झाली की आपण पुण्यामध्ये सत्कार समारंभ ठेवण्यात ठेवला जाणार आहे, त्यावेळेस तुम्हाला पण इन्व्हिटेशन दिलं जाणार आहे. तर याकरिता अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता, बॅच जॉईन करण्याकरिता, योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. माझ्याशी जरी बोलायचं असेल तुम्हाला तर या नंबरवर कॉल करायचा आहे, योग्य तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाणार आहे. बघा आता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोनशे दोन हजार पंचवीस ची ग्रामीण भरती शहरी भागाकरिता दोनशे बहात्तर ची आलेली आहे आणि तुमचे साधारणतः दोनशेच्या जवळपास दोनशे ज्या संघटना आहेत त्यांच्याकडून आपल्याला जी माहिती मिळाली आहे, सर त्यांनी म्हटलेले सर येणाऱ्या दोन महिन्यामध्ये, किती महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये पुढच्या जाहिरात येणार आहे. ओके, तर तुम्हाला आता तुमच्याकडे वेळ आहे, कारण जाहिरात येण्याच्या अगोदरचा वेळ कसा असतो, एकदम फ्री असतो. तुम्हाला खूप सारा अभ्यास तुमचा या ठिकाणी होऊ शकतो. जाहिरात आल्यानंतर एकदम धावपळ होते, तुमची डॉक्युमेंट डॉक्युमेंट काढण्याकरिता फॉर्म भरणे असेल किंवा टेन्शन येते तीन महिन्यात होईल का माझा अभ्यास, तर काही टेन्शन घेऊ नका. आतापासून अभ्यासाला लागा, तुमचा पूर्ण सिलेबस कंप्लीट होणार आहे, तुमचा अभ्यास पण कंप्लीट करून घेतला जाणार आहे. कारण तुमचा गॅप पडला, तुम्ही मुळात हुशारच आहात, परंतु तुमचा गॅप पडलेला असतो दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचा ग्रॅज्युएशन नंतर बारावी नंतर, तर तुम्हाला पहिल्यापासून अभ्यास करावा लागणार आहे. आणि काही यामध्ये दोनशे मार्काचा पेपर आहे, शंभर प्रश्न आहेत. मराठी तुम्हाला अभ्यासक्रम माहितच आहे, मराठी वीस मार्काला आहे, इंग्लिश दहा प्रश्न आहेत, जीके चे वीस प्रश्न आहेत, बौद्धिक चाचणी गणिताचे वीस आहेत, आयसीडीएस आहे, पोषण अभियान त्याचे तीस, असे एकंदरीत कम्प्युटर तुम्हाला नाहीये, तर असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता आहे. आणि जो आता सध्या कोर्टाचा निकाल लागलेला आहे, वयोमर्यादा पन्नास वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहेत त्या फॉर्म भरू शकणार आहात. आणि पात्रता त्यांच्या अगोदर पदवी होती, परंतु आता त्यांनी काय केलेलं आहे, ज्या महिला बारावी उत्तीर्ण आहेत आणि अंगणवाडी सेविकांचा, हे सर्वात महत्वाचं आहे पात्रतेमध्ये, ज्या महिलांना अंगणवाडी सेविकांचा दहा वर्षाचा अनुभव आहे किंवा त्यांचे दहा वर्ष आता कंप्लीट होत आहे ऑगस्ट मध्ये सप्टेंबर मध्ये, फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमचे दहा वर्ष जरी कंप्लीट होत आहे तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि वेतन तर तुम्हाला माहित आहे चाळीस हजारापासून तुमचं म्हणजे बेचाळीस हजार तुमचे स्टार्टिंग पेमेंट आहे. अभ्यासक्रम सांगितला, पात्रता सांगितली, जाहिरात कधी येणार आहे आणि वयोमर्यादा पण सांगितली. ज्यांचं महिलांचं वय पन्नास वर्षापर्यंत आहे किंवा पन्नास वर्ष चालू आहे त्या सर्व महिला अंगणवाडी मुख्यसेविका ग्रामीण अंतर्गत भरतीकरिता पात्र आहेत. तर तुम्हाला नेमकं बेसिक पासून कशी तयारी करायची आहे, कोणते पुस्तकं वाचायचे आहेत, नेमकं काय वाचायचं नाही हे जर लक्षात आलं तर तुम्हाला दोनशे पैकी एकशे पन्नास मार्क इझी जे सांगितले परीक्षाभिमुख आपण घेत असतो त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायला लावत असतो, फॉलोअप घेतला जातो तुम्हाला मेंटरशिप बॅच मध्ये, नक्की यश हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी सिलेक्शनची गॅरंटी पण घेतली जाते. तर याकरिता आपल्याला आम्ही जे सांगणार आहे तिथं जर तुम्ही फॉलो केलं, इम्प्लिमेंटेशन केलं तर नक्की यश तुमच्या पदरामध्ये पडणार आहे. तर याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी, शहरीची दोनशे बहात्तर पदाची आलेली, त्याची प्रोसिजर चालू आहे, त्याची पण परीक्षा आहे. त्या पण ज्या महिला आहेत तयारी करणाऱ्या त्यांनी पण बॅचला जॉईन व्हायचं आहे, कारण तर एकदा वेळ निघून गेली की परत मग पश्चाताप करण्यामध्ये काही अर्थ उरणार नाही. कारण तर आपल्याकडे ही वेळ आहे, या वेळेचं संधीचं काय करायचं आहे, आपल्या संधीमध्ये वेळेची काय करायची आहे, संधीमध्ये रूपांतर, संधी वाया घालायची नाहीये. परत परत तुमच्या जाहिराती प्रसिद्ध होत नाही डिपार्टमेंटलच्या, खास करून सर्व दरवर्षी जाहिराती येतात. तर आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test regular batch मध्ये हे सगळं काही अवेलेबल होणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत आणि खास करून तुमच्या वेळेनुसार, म्हणजे तुमचं अंगणवाडी सेविका म्हणून दोन तीन वाजता दोन तीन वाजेपर्यंत तुमची ड्युटी असते, त्यानंतर तुमच्याकडे मोकळा वेळ आहे, तर चार नंतर सगळे क्लासेस आपण ठेवत असतो. ओके, तर आणि रात्री पेपर पण आठ ते अकराच्या वेळेमध्ये तुमचा स्वयंपाक वगैरे स्वयंपाक पाणी झाल्यानंतर जसा वेळ मिळेल तसा तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचं त्याचं व्हिडिओ अनालिसिस असतं. अं, ज्या नोट्स आहेत सात आठ दिवसामध्ये तुम्हाला कुठेही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुमचं वास्तव्य असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दिल्या जातात. तर याकरिता आपल्याला अकॅडमीचा संपर्क करण्याचा आहे फक्त ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. आपल्याला जर क्लास टू लेवलची जर पोस्ट मिळवायची असेल तर तेवढी मेहनत पण गरजेची आहे आणि एकदम शुल्क ला कमी आहे. पंचवीसशे मध्ये तुम्हाला वर्षभर आहे. म्हणजे तुमची जर परीक्षा जरी दोन महिन्यानंतर आली तर तीन चार महिन्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे. जाहिरात आल्यानंतर साधारणतः तुमचं पूर्ण प्रोसिजरला वेळ लागणार आहे. तर आपल्याला या बॅचेसचा नक्कीच फायदा होणार आहे. आपल्याला ही न्यू अपडेट दिलेली आहे जी संघटनेमार्फत अंगणवाडी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, ज्या महिला आपल्या आपल्याशी कनेक्ट आहेत, त्यांनी जी माहिती दिलेली आहे आमच्याकडून सगळ्यातून अहवाल प्राप्त करत आहेत आणि जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. I C D S आयुक्तालयामधनं मार्फत त्यांना ही माहिती मिळालेली आहे, ती तुमच्यापर्यंत मी शेअर केलेली आहे. तर या परीक्षेचा मी पर्सनली तुम्हाला बोलतोय की तुम्ही आता अंगणवाडी सेविका म्हणून किती दिवस काम करणार आहात, तुम्हाला कुठेतरी चांगल्या पदावरती रुजू व्हायचं आहे, चांगली पगार मिळवायची आहे, परत तुमचं महिला बाल विकास अधिकारी म्हणून प्रमोशन होणार होणारच आहे चांगलं काम केल्यानंतर. तर ह्याकरिता तुम्हाला फक्त थोडा अभ्यास करणे गरजेचं आहे. कसा नेमका अभ्यास करायचा आहे, परीक्षेचा अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, सगळं तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही बघितलं त्याबद्दल धन्यवाद. जाता आता लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईपर्यंत. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे, बेल, तर तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण नक्कीच पोहोचवणार आहे. एकदा सदस्य व्हा डबल अकॅडमीच्या, तुम्हाला नक्कीच तुमचं आयुष्य या ठिकाणी बदलणार आहे, तुम्हाला नक्की यश पण मिळणार आहे. ओके, thank you. एवढं बोलून मी माझे थांबतो आणि तुम्हाला जे सांगितल्याप्रमाणे तुम्ही काय करायचंय, संपर्क करायचा आहे. Thank you, धन्यवाद.